अ, शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळात इतक्या शिवराई तयार केल्या, पण मग आता त्या इतक्या दुर्मिळ का झाल्या आहेत?
हा, दुर्मिळ का झाल्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण काय, शिवाजी महाराजांनी शिवराई सुरू केली, लोकांनी स्वीकारली.
हां. हां.
संभाजी महाराज आले, संभाजी महाराजांनी स्वतःचं चलन सुरू केलं.
हां, हां.
राजाराम महाराज आले, त्यांनी सुद्धा आपलं चलन सुरू केलं, पण त्यांचा कार्यकाळ कमी असल्यामुळे त्यांनी कमीच नाणी चलनात आणली. त्यानंतर कोल्हापूर, सातारा दोन्ही गादींकडून नाणी पाडण्यात येत होती स्वतंत्र.
हां, हां.
ती नाणी पाडल्या जात असताना लोकांमध्ये याच्या प्रतीचं एक प्रेम जे आहे ते छत्रपती पैशाबद्दलचं खूप होतं, कारण याच्यावर छत्रपती लिहिलेला असायचा आणि हा लोकांच्या जवळचा विषय होता.
हां. हां, हां.
लोक याला छत्रपती पैसा म्हणूनच जास्त ओळखायचे.
हां.
ब्रिटिश काळामध्ये ज्यावेळी ब्रिटिशांची नाणी ब्रिटिशांनी पाडली त्यावेळी लोकांनी ती नाकारली होती, त्यावेळी ती लोक स्वीकारत नव्हती.
अच्छा.
का? कारण आमचाच छत्रपती पैसा एवढा परिपूर्ण असताना आम्ही तुमची नाणी का स्वीकार?
हां, हां, हां.
त्यावेळी ब्रिटिशांनी त्यांचे स्पेशल ऑफिसर्स कामावरती लावून शिवराया जमा केल्या होत्या.
बापरे!
याचे लेटर्स आजही उपलब्ध आहेत की ज्याच्यात लिहिलेलं आहे की तुम्ही काहीही करा पण ते छत्रपती पैसे जमा करा, कारण ते लोकांच्या मनामध्ये स्वराज्याची भावना पुन्हा उजागर करत आहेत.
अ, बापरे! अंगावरती काटा आला माझ्या.
तर इथपर्यंत इंग्रजांनी ते केलेलं आहे.
म्हणजे तिथपर्यंत त्यांची मजल की मनातूनच शिवाजी महाराज.
हो, कारण नाही ते संपवले पाहिजे, कारण अस्मिता ज्यावेळी जागी होते त्यावेळी कुठलंही राज्य ते नेस्तनाबूत करू शकते, एवढी ताकद त्याच्यामध्ये असते, जी महाराष्ट्र आज विसरून बसलेला आहे पूर्णपणे.
हं, हं. हो.
तर हे त्याचं महत्व आहे. त्यावेळी इंग्रजांनी त्यांना म्हटलं की तुम्ही वाटलं तर जास्तीचे पैसे द्या पण शिवराया गोळा करा.
अच्छा.
हे लेटरमध्ये आलेलं आहे. म्हणजे इथपर्यंत ते झालं आणि त्याच्यामुळे आज शिवराई जी आहे ती प्रचंड प्रमाणामध्ये दुर्मिळ झालेली आहे, म्हणजे फारच कमी आज बघायला मिळतात, क्वचित कुठं असली तर असली.
हं, हं. हां, क्वचित दिसते.